प्रश्न पडतो मध्ये तुम्ही याच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे त्याच्यात वेगवेगळ्या वे एजन्सी आल्या पीएमसी आली आहे पीएमआरडी आली आहे अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही पीएमसी पीएमआरडी त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत त्या मताच्या आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो परंतु आता पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि टॉप प्रायोरिटी कशी देता येईल आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असताना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही अँबुलन्समध्ये मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर ते जसे फिरायचे असतो तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता विजिट करत चला दॅट इज द बेस्ट सोल्युशन अशी गरज नाही की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार नाही सर असं आम्हाला म्हणायचं नाहीये फक्त आम्ही इतके इरिटेट झालेलं आहे की ते राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला थांबा हॅलो आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे या पीएमआरडी कडे खर तो आता नॉर्मल पीएमसी कडे हॅन्डओवर केला पाहिजे आणि इथं